नमस्कार, अयोध्या's किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी उपासासाठी भोपळ्याची उसळ करणार आहे, लाल भोपळ्याची उसळ. एकदम नवीन रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि पौष्टिक. तर लगेच सुरुवात करूया. तर हे भोपळा घेतला मी, अर्धा किलो भोपळा घेतला आहे. हे साफ करून पाठीमागचं आपल्याला हे कवर काढून घ्यायचं आहे, असे काप करून. इथे मी असे काप करून घेतले. आपल्याला हे पुढचं पण कट करून घ्यायचं थोडंसं आणि पाठीमागचं कवर पण काढायचं. असं याचे आपल्याला अजून 2 तुकडे करायचे. असे सगळे मी करून घेते, असे एवढे एवढे. हे बघा, मी असे काप करून घेतले, सगळं पाठीमागचं कवर काढून टाकलं. आता आपण इथे मी चाळणी घेतली इथे एक, आणि इथे टोपात पाणी उकळत ठेवलं मी. ह्या चाळणीत भरायचेत आपल्याला, हे टाकायचे सगळे चाळणीत टाकून घ्यायचेत. इथे मी सगळे भोपळ्याचे काप, लाल भोपळ्याचे काप इथे टाकून घेतले मी चाळणीत. आणि इथे बदाम घेतले मी, 2 तास भिजवून घेतले. 50 ग्रॅम बदाम घेतले आणि 50 ग्रॅम काजू घेतले, ते पण भिजवून घेतले मी 2-2 तास असे. तर आपण ह्या चाळणीत घालून घेऊया बदाम आणि काजू. आपल्याला हे वाफलून घ्यायचे, 5-10 मिनटं वाफलून घ्यायचं आपल्याला ते. इथे मी टोपात पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यावर आपल्याला अशी चाळणी घालायची आहे आणि त्याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. 5 ते 10 मिनटं आपल्याला वाफलून घ्यायचं. लाल भोपळा शिजायला वेळ लागत नसतो आणि हे बदाम काजू आपण भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला पण वेळ लागणार नाही. इथे मी थंड करून घेतलं, थंड झालं चांगलं. आपण आता ह्याचे छोटे छोटे काप करायचे अजून, असे एवढे एवढे शिजले ते. आता इथे मी पॅन ठेवला आहे गरम करत, याच्यात तूप आहे, 3-4 चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे उसळीसाठी. आणि एक हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकलेत, 4 काप करून टाकलेत. तूप टाकून घेते.
तूप हे घरी बनवलेले मी. एकी मिरचीचे 4 काप काढलेत मी, ते टाकायचे. तिखट नाही करायचे आपल्याला. थोडीशी मिरची लाल झाली, भाजली की हे टाकून घ्यायचं. हे भोपळ्याचे बारीक काप केलेले आपण. हे काजू बदाम पण टाकून घ्यायचे. इथे छान मिक्स करून घ्यायचं भोपळा आणि काजू बदाम आणि तूप. भोपळा तर तसं गोडच आहे, पण 1 चमचा मी साखर घेतली आहे. साखर टाकून घ्यायची, नाही टाकली तरी चालते, पण 1 चमचा टाकली मी. तुमच्याकडे वेलची पूड असेल तर टाकू शकता, माझ्याकडे नाही म्हणून नाही टाकली मी. 2-3 मिनटं फक्त आपल्याला असं खालीवर करून घ्यायचं, कारण भोपळा आपला वाफलून घेतलेला आहे, काजू बदाम वाफलून घेतलेले भिजवून. भोपळ्याचा प्रकार खूप आवडतो आमच्या घरात. मी बऱ्याचदा उसळ बनवली आहे घरात. तुम्ही एकदा बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला पण. उपासासाठी एकदम पौष्टिक, चविष्ट. अशा प्रकारे माझी भोपळ्याची उसळ बनवून तयार आहे खाण्यासाठी. आपण काढून घेऊ बाउलमध्ये. अशा प्रकारे माझी लाल भोपळ्याची उसळ बनवून तयार आहे. एकदम चविष्ट, तेवढीच पौष्टिक पण. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आवडल्यास मला सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.